धाराशिव लोकसभा मतदार संघा महायुति उम्मेदवार सन्म्ननीय सो अर्चनाताई राणादादा प्रचारा निमित्ता आई या तुजापुर होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय राणादादा पाटील माननीय सुनीलजी चव्हाण महेंद्रजी धुर्गडे अनिलजी कोथरे ગોકુળજી શિંદે પિન્ટુભૈયા ગંગને શુભમ કદમ અમર રાજે કદમ અર્ચનાતાઈ ગંગને બબલુ સૂર્યવંશી વિક્કી ઘુગે સંતોષ બોબડે અમિત શિંદે વ્યાસપીઠા મહાયુતિ છે भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना मनसे रिपाई रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येनं माझ्या माय मावल्या वडीलधारी मंडळी उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानं आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागात खासदार म्हणून अर्चना ताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देव की ईश्वर चरणी प्रार्थना करतो तुझा भवानी चरणी प्रार्थना करतो खर <प्राथ> तर राणा दादाने भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही नगरपंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे देशाची जगात सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता सबंध जग मी देश म्हणत नाही शबंद जग निवडणूक चालू असतानाच या देशाचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला असेल आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच करायचं असेल सा हे ठरवलं असेल तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेनी Meow! सात आठ दिवसामध्ये शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भाषणात तुळजा भवानीचं नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवान त्यांच्या मंत्रिमंडळावर मी तुळजा भवानीचं नतमस्तक कोण आता भवानी माताच जे काय करायचंय ते यांचं करायचं आभार मानतो याचे आशीर्वाद आई तुळजा भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे हे लोकसभेला मिळणार विधानसभा ती लांब आहे दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थाना इथल्या विद्यमान खासदाराची जबाबदारी विद्यमान खासदाराची जबाबदारी होती रेल्वेला देण्याच्या संदर्भामध्ये एक साध पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर्ण गेलेल्या रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एवढंच नाही तारीख वर्ष एकदा का आई भवानी कोपली कोपली बाबा भल्या आणि ज्यानी ज्यानी आई भवानीच्या साक्षीना हा खोटाने पराग केला त्याच्या त्याच्या पाठीमाग या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे

संबंध देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून आज मला अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला एकीकडे एक भारतीय जनता पार्टी आणि इंडिया जे या ठिकाणी सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये निवड आणि विरोधामध्ये हो आता विरोधातले इथले जे उमेदवार देशात फक्त दोनशे चाळीस जागा एकदा उद्धव ठाकरेची सेना काहीतरी अठरा जागा इथं काँग्रेस किती आपल्या जागा लढवती हे आपल्याला माहिती याचा अर्थ एवढा की भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चार सो विचार विचार करतीये आणि काँग्रेस मात्र आपली बार जम गया तो के पार मोदी का नको का था विचार था करा आणि मायबाप जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे विवेक विचार करून सात तारखेला मतदान करा आज मोदी साहेबांनी दहा वर्षात मला अभिमान वाटतो या देशाचा नागरिक म्हणून आपल्यापैकी किती जणांना याचा विचार केला मला माहित पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशा देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा कि चा ले त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो ही ताकद या देशात या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात दहा वर्षात ही निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला हे जनतेमध्ये आपल्यापैकी एवढच नाही या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जात एवढच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅस मुळे आमच्या माय माऊलींच आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी के काय केलं म्हणून विचारलं जात अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा या कृषी विभागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सोळा किसान सन्मान योजनेतून भले चार महिन्याला दोन हजार का होईना पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होतात सांगायला अभिमान वाटतो आम्ही महायुतीत गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार

मग आपल्याला ना मिळालं नाही तरी सोयाबीनला पाच हजार रुपये प्रमाण आणि कुंटली का हे द्यायचे कापसाच ते ठरवायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आहे आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारनी शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या आप खिशातला रुपया गेला आपल्या आप खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना आचार संहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काही मिळेल ते या राज्य सरकारनी एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे, जे भाव अंतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे एवढं सगळं आपल्याला मिळाला हे दहा मिळाला आज तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीच तुळजापूर दहा वर्षानंतरच आजच तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश फिरत होते ती देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आणि दहा वर्षामध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोहोचला असेल तर येणाऱ्या पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढ सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्षात आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आयपीएल चालू आहे मी सहज कल्पना करत होतो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे समोर अकरा फील्डर असते एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथं समोर फिल्डिंग ला तेहतीस लावले पण तरी मोदी साहेब आपकी बार 400 पार बाउंड्री के बाहर। माझ्या असंख्य तरुण भावांना फसवलं त्या तरुण भावांना माझा प्रश्न आहे दोन हजार एकोणीस काढून बघा दोन हजार एकोणीस ला प्रकल्प या धाराशिव मध्ये आला नाही तर दोन हजार चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही एवढा निर्लज्ज आहे चौदा पोर लागले नाहीत पण यो मात्र चोवीस लावून आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडे आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकाळ जन शहाणं करायचं काम मी आपल्याला करून दिलं म्हणून हा करून विनंती आहे अशी स्थिती पुन्हा येणार नाही जगभात मध्ये भारत पुढे जात भारत जर विश्वामध्ये तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्याच्या भारताच्या विकासासोबत या माग असलेला मराठवाड्यातला माग असलेला धाराशिव जिल्हा पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही मग जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद आपल्याला विश्वेश्वर मोदी साहेबांनी अद्भुत करून टाकलाय उज्जैन महाकालेश्वर अद्भुत करून टाकलं मंदिर अद्भुत करून टाकलंय आई तुळजाभवानीचा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे शक्ती भी पीठापैकी एक शक्ती पीठ या शक्ती पीठानं एवढं मोठ काम केलंय की हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिली तर या देशातलं सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजनेमधून आई भवानीचं पाहिजे असे तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय तो अर्चनाताई राणादादा पाटील यांचं चिन्ह आहे खड्या खड्याच्या समोरच बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथ उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये इतले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले की म्हणजे मोदी जरी आले मला पळायला तर मी पडू शकत माय बाप जनताच तुला पाडायला समर्थ कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भराभरा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागणार आणि तू इथलं शेंब नादाला लागायला ला। लागला कोणा आणि त्यांनी सांगितलं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये मी भाजपपासून ठरवून शिवसेनेला बाजूला काढलं फोडलं ठरवून फोडलं त्यांनी फोडलं संस्कार आता मी उद्धव ठाकरेची अख्खी सेना फोडली म्हणजे आम्ही काय करतो कमाल उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना अरे तुमच्या मनात थोडा तरी एकच सांगणं की जे जे इथल्या विद्यमान खाताराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात वाग येईल येईल का नाही ना सुद्धा अर्चना ताईच्या घडाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही म्हणून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक भाऊमची अनेक वर्षाच्या वैगाची निवडणूक नाही आहे ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा ता वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी वर्षा जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही काही पुटाने करून जायचे अशानी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे कर करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून दिली yes, म्हणून माझी हात जोडून विनंती आजच्या सभेला अभूतपूर्व माय मावडत तुम्हाला उज्ज्वला दिले उद्या लक्षपती दिदी तुम्ही होणार आहे हे सगळं एकीकडे खरंय आज इथं सगळे दिसायला लागले योगा, योगा नाही तर अर्चना ताई उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरण सांगलंय विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला म्हणजे याच्या अपेक्षे अर्धेच जर आम्ही दिसतो तर स्टेजवर दिसू बाकी सगळे तुम्हीच महिला दिसणार आहे एवढा अद्भुत चमत्कार या देशात आमच्या माय मावली महिलांसाठी सुद्धा मोदी साहेबांनी केलाय हे विसरून जमणार नाही

कारण तेवढं पुण्याचं काम दहा वर्षात माय बाप जनतेची या देशाच्या सेवा करून मोदी साहेबांनी आता गरज आहे तुमच्या म्हणून आई तुझ्या भवानीच्या चरणी नतमस्तक खून आपल्याही चरणी नतमस्तक होऊन मी कळकळीची विनंती करतो की अभूतपूर्व मताने या मस्तवाल खासदाराला माझी करा आणि मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अर्चना तैला या भागात आपण खासदार म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमाग उभं करा घड्याळ चिन्हावर सात तारखेला बटन दाबा ऐतिहासिक विजय करा ही कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र